नमस्कार, मी अभिलाषा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kata चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील एका धक्कादायक आणि हृदयद्रावक प्रकरणाबद्दल, Vaishnavi Hagavane आत्महत्या प्रकरण. या प्रकरणाने संपूर्ण पिंपरी चिंचवड परिसरात खळबळ माजवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Rajendra Hagavane यांच्या सुनेने Vaishnavi Hagavane हिने सासरच्या छळाला कंटाळून गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. मात्र शवविच्छेदन अहवालाने या प्रकरणाला नवं वळण दिलं आहे, ज्यामुळे हा आत्महत्या नसून खून असल्याचा संशय निर्माण झाला आहे. या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. 16 मे 2025 रोजी पुण्यातील मुळशी तालुक्यातील भुकुम येथे वैष्णवी शशांक हगवणे हिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना घडली तेव्हा तिच्या सासरच्या मंडळींवर हुंड्यांसाठी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा गंभीर आरोप वैष्णवीच्या माहेरच्यांनी केला आहे. वैष्णवीचे वडील आनंद उर्फ अनिल कसपटे यांनी बावधान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. त्यांच्या तक्रारीनुसार वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, सासरे Rajendra Hagavane, नणंद करिश्मा हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांनी तिला सतत छळलं. या प्रकरणी पती, सासू आणि नणंदेला अटक झाली आहे. तर Rajendra Hagavane आणि सुशील हगवणे यांना 23 मे 2025 रोजी पहाटे स्वारगेट येथून पोलिसांनी अटक केली आहे. वैष्णवी आणि शशांक यांचा प्रेमविवाह एप्रिल 2023 मध्ये झाला होता. लग्नावेळी वैष्णवीच्या कुटुंबाने 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, 7.5 किलोची चांदीची ताटं आणि भव्य विवाह समारंभ यासाठी मोठी रक्कम खर्च केली होती. पण लग्नानंतर काही महिन्यांतच सासरच्या मंडळींनी वैष्णवीवर मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. या प्रकरणात आता मोठी सून मयुरी हगवणे यांच्या खुलाशाने हगवणे कुटुंबांची क्रूरता उघड झाली आहे. त्यांनी सांगितलं की वैष्णवीप्रमाणेच त्यांचाही सासरी छळ झाला होता आणि हगवणे कुटुंबियांनी कायदा आणि व्यवस्थेला पैसे देऊन प्रकरणे मिटवल्याचा दावा केला आहे. वैष्णवीच्या वडिलांनी समाज माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत त्यांनी आपल्या मुलीवर झालेल्या अन्यायाची हृदयद्रावक कहाणी सांगितली. त्यांनी सांगितलं की लग्नानंतर 5-6 महिन्यांनी सासरच्या मंडळींनी वैष्णवीला त्रास द्यायला सुरुवात केली. वैष्णवी घरी आली की पैसे, दागिने आणि इतर गोष्टींची मागणी करायची, कारण सासरच्या लोकांनी तिला टॉर्चर केलं होतं. सासू लता हगवणे यांनी चांदीच्या गौरी आणि इतर वस्तूंची मागणी केली, तर वैष्णवीला सतत अपमानित केलं जात होतं. तिच्या सासूने तिला स्वयंपाक आणि साफसफाई येत नाही असं म्हणून टोमणे मारले. इतकंच नाही तर वैष्णवीच्या नणंदेने तिला मारहाण केली आणि बालेवाडीपर्यंत गाडीतून टॉर्चर करत नेलं. मार्च 2025 मध्ये सासू लता आणि नणंद करिश्मा यांनी किरकोळ कारणावरून वैष्णवीला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिच्या चेहऱ्यावर थुंकलं. गाडीतून उडी मारण्याची धमकी दिल्यानंतरच ती मारहाण थांबली. वैष्णवी इतकी हताश झाली होती की तिने नदीत उडी मारण्याची धमकी दिली होती. वैष्णवीच्या वडिलांनी तिचा संसार वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी जावयाला 1.5 लाखांचा मोबाईल, 50,000 ते 1 लाख रुपये पर्यंत रोख आणि इतर वस्तू दिल्या, पण सासरच्या मंडळींची मागणी काही थांबलीच नाही. ऑगस्ट 2023 मध्ये वैष्णवी गर्भवती असताना तिच्या पतीने तिच्या चारित्र्यावर संशय घेत मारहाण केली आणि तिला माहेरी पाठवलं. नोव्हेंबर 2023 मध्ये वैष्णवीने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा ती वाचली. या प्रकरणाला नवी दिशा मिळाली जेव्हा वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालाने धक्कादायक खुलासा केला. अहवालानुसार वैष्णवीचा मृत्यू गळा दाबल्याने झाला असून तिच्या शरीरावर मारहाणीचे गंभीर व्रण आढळले आहेत.
यामुळे हे प्रकरण आत्महत्या नसून खून असल्याचा संशय पोलिसांना आहे. राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांना निष्पक्ष आणि तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत आणि 3 दिवसात अहवाल सादर करण्यास सांगितलं. याशिवाय वैष्णवीच्या नणंद करिश्मा हगवणे हिने 6 नोव्हेंबर 2024 रोजी राज्य महिला आयोगात आपला भाऊ आणि भावजय यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती, ज्यावर काउन्सिलिंगद्वारे वाद मिटवण्यात आला होता, असा खुलासा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी केला आहे. राजकीय दृष्टिकोनातून अजित पवार यांनी या प्रकरणात आपली बदनामी होत असल्याचं म्हटलं आहे. वैष्णवीच्या आत्महत्येने पुन्हा एकदा हुंडा प्रथेचा क्रूर चेहरा समोर आणला आहे. 2025 मध्येही आपला समाज या घृणास्पद प्रथेपासून मुक्त झालेला नाही. भारतात हुंडा विरोधी कायदा 1961 मध्ये लागू झाला तरीही अनेक ठिकाणी ही प्रथा कायम आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी ब्युरो म्हणजेच NCRB नुसार 2023 मध्ये भारतात हुंड्याशी संबंधित 6000हून अधिक प्रकरणं नोंदवली गेली. यातील अनेक प्रकरणांमध्ये महिलांना मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागतो, ज्यामुळे काही जण आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात. वैष्णवीच्या प्रकरणातही तिच्या सासराच्या मंडळींनी 2 कोटीच्या अतिरिक्त हुंड्याची मागणी केल्याचा आरोप आहे. या छळामुळे तिच्या शरीरावर मारहाणीचे व्रण आढळले, जे तपासात समोर आलं आहे. आता या प्रकरणात सर्व आरोपींना अटक झाली असून पोलीस कसून चौकशी करत आहेत. वैष्णवीच्या मृत्यूचं सत्य लवकरच समोर येईल अशी अपेक्षा आहे. अशा घटनांमुळे समाजात जागरूकता निर्माण करणं आणि कडक कायदेशीर कारवाईचं करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने आणि राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेत बावधान पोलिसांना तपास आणि कारवाईचे निर्देश दिले आहेत. Vaishnavi Hagavane प्रकरण हे समाजातील हुंडा प्रथेचं एक भयानक उदाहरण आहे. या प्रकरणाने आपल्याला विचार करायला भाग पाडला आहे की शिक्षित आणि सुसंस्कृत समाजातही अशा प्रथा अजून टिकून आहेत का? हगवणे कुटुंबांच्या या क्रूर कृत्यांनी केवळ वैष्णवीच नाही तर इतर सुनांचाही छळ झाल्याचं समोर आलं आहे, ज्यामुळे समाजात संतापाची लाट आहे. आपण सर्वांनी मिळून या प्रथेविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. जर तुमच्या आजूबाजूला अशी कोणतीही घटना घडत असेल तर पोलीस किंवा महिला आयोगाशी संपर्क साधा. वैष्णवीसारख्या मुलींचं आयुष्य वाचवण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.